मुलं होण्यापासून लग्न झाल्यानंतर मुलं राहणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा. आजच्या कालावधीमध्ये तुम्ही मला एकमेकांना वेळ देत नाही हे आहे, ॲडल्ट्री आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये सुद्धा हा कुठंतरी डायबिटीस आणि डिसऑर्डर येताना दिसत आहेत. डायबिटीस असा डिफरन्शिएट करत नाही, जेंडरचा डिफरन्स आपण तयार केला. एका पार्टनरला जर का डायबिटीस आहे तर दुसऱ्या पार्टनरला ती धोक्याची सूचना आहे, ती एक वॉर्निंग आहे, रेड फ्लॅग आहे.
बापरे
तुम्ही सपोर्ट करून किंवा त्या डायबेटिक व्यक्तीला मदत करून तुम्ही त्या व्यक्तीची मदत करत नाही, तुम्ही स्वतःची पण मदत करताय. कारण गाडीचे दोन्ही पहिये चांगले चालले तर गाडी एकदम छान तुमची पळायला लागेल. आणि मी कितीतरी ठिकाणी असं बघितलेलं आहे की प्रेग्नन्सी राहती पण ती टिकत नाही किंवा multiple I V F failures होतात.
बापरे. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Decoding Diabetes ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या इन हाऊस पॉडकास्टचा हेतू हा आहे की तुम्हा सगळ्यांना डायबिटीजबद्दल असलेले समज गैरसमज, त्याबद्दल असलेल्या शंका ह्या सगळ्यांची उत्तरं आपण डॉक्टर भाग्येश सरांकडनं घेतोय. आज असाच एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे, डायबिटीज आणि वैवाहिक जीवन. आजकाल असं पाहिलं जातं आहे की डायबिटीजमुळं लग्न जुळण्यासाठी, टिकण्यासाठी आणि मोडण्यासाठी सुद्धा डायबिटीज कारणीभूत ठरतोय. तर हाच प्रश्न घेऊया आज डॉक्टरांसोबत. पहिला प्रश्न. डॉक्टर, खूप खूप स्वागत.
Yes, thank you.
हाच पहिला प्रश्न आहे खरं तर, की डायबिटीजमुळं खरंच वैवाहिक जीवनावर परिणाम होतोय का?
हो. <laughs> मी फक्त वैवाहिक जीवनावर असं नाही म्हणणार, आजकाल खूप सारे मी पेशंट्सना भेटतोय, अगदी type one diabetes किंवा टाईप टू, तर काही काही ठिकाणून ज्या स्टोरी येतात त्या खरंच विचार करायला लावणाऱ्या किंवा खरंच वाटतं की बा अंतर्मुख करणाऱ्या असतात की त्यांना काय सोल्युशन द्यायचं हे कळत नाही. म्हणजे thanks की तुम्ही हा आज टॉपिक घेतलात आणि याच्यावरती आपल्याला बोलायला मिळते. कारण मला जेव्हा कळलं की या याच्या टॉपिकवर बोलायचं, मी इन्फॉर्मेशन थोडीशी काढायचा प्रयत्न केला तर मला खूप कमी इन्फॉर्मेशन आणि खूप अवेअरनेस याबाबत कमी दिसला.
हम्म
आणि हा जो आपला आजचा टॉपिक आपण घेतो याच्यात पहिला जो प्रश्न आता विचारला तुम्ही की खरंच तर लग्न ठरायला एवढा प्रॉब्लेम येत नाही आहे, लग्न ठरत असताना हा पर्टिक्युलर टाईप वन डायबिटीसना ही प्रॉब्लेम राहू शकते.
बरोबर.
पण मला जास्त अमेझिंग किंवा जास्त आश्चर्यजनक ह्याच्यामध्ये जी गोष्ट वाटली की लग्न ठरल्यानंतर जेव्हा एखाद्या पर्टिक्युलरली लेडीजच्या बाबतीत हा प्रॉब्लेम जास्त दिसून आला की काही दिवसांनंतर काही त्या लेडीला किंवा त्या मुलीला काही इन्फेक्शन होतं आणि त्यानंतर sugar लेवल वाढतात लग्नानंतर एक वर्षांनी दोन वर्षानंतर, आणि त्यावेळेला असं सांगितलं जातं किंवा असं भासवलं जातं की तुला अगोदरपासूनच हे होतं आणि you have hide something, म्हणजे तू हे सांगितलं नाही.
हम्म लग्नानंतर. हम्म
आणि म्हणजे सगळ्यात जे एक आत्ता रिसेंटली म्हणजे एक सहा ते आठ महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आपल्या रेसिडेन्शियल इव्हेंटमध्ये असं कपल होतं, म्हणजे त्या मुलगा आणि मुलगीचं लग्न ठरलं होतं दोघांचं पण, आणि त्यात त्या दोघांचे म्हणजे सासू सासरे आणि त्या म्हणजे मुलाचे आई वडील आणि मुलीचे आई वडील हे आपले डी एफ एफचे पेशंट्स, ते दोघंही त्या रेसिडेन्शियल इव्हेंटमध्ये होते.
हम्म दोघांचेही आई वडील पेशंट्स आहेत. ओके.
त्यांच्या दोघांच्याही मुलांना सो कॉल्ड डायबिटीस होता आणि दोघंजणं मला इन्सिस्ट करत होते की डॉक्टर तुम्ही दुसऱ्या पार्टीला सांगू नका की माझ्या मुलाला डायबिटीस आहे, माझ्या मुलीला डायबिटीस आहे. ऑल्दो दोघं जणांचं लव्ह मॅरेज आहे याच्यातले, त्या दोघांनी पण एकमेकांना सांगितलेलं नाही आणि त्यांची अपेक्षा होती माझ्याकडून किंवा आमच्या आपल्याकडून की सहा महिने आहेत म्हणे लग्नाला, नऊ महिने आहेत, तुम्ही डायबिटीस फ्री करा, पण तुम्ही त्याला सांगू नका, सांगितलं तर मे बी लग्न मोडू शकतं.
बरं. एवढा गंभीर मानसिकतेवर परिणाम?
एवढ्या गंभीरपणे मानसिकता आणि एक सोशल स्टिग्मा लाव लावला जातोय त्याला, त्याच्या मागं खूप मोठी कन्सर्न राहते. आणि का मी त्यांना विचारलं तुम्हाला असं का नाही सांगायचं, इनफॅक्ट या या दोन्ही पण कपलला आपण नवरा बायको म्हणून जेव्हा ते येत आहेत त्यांना समोर आणणं, त्यांना त्याची कल्पना, त्याची व्याप्ती समजून देणं, कारण दोघांना पण डायबिटीस आहे, तर हे देणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर.
नाही ते म्हणतात आम्ही काय भोगलंय आम्हाला माहिती आहे, या पंधरा वर्षात वीस वर्षात मुलं होण्यापासून लग्न झाल्यानंतर मुलं राहणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा, कारण डायबिटिक पेशंट्समध्ये सगळ्यात मोठा जो एक कन्सर्न असतो की लग्न झाल्या झाल्या पहिला त्या स्त्रीच्या मागं किंवा त्या कपलच्या मागे एक दोन वर्ष झाली की पाळणा कधी हलणार, तर तिथून तो कन्सर्न सुरू होतो.
हम्म. हम्म. हो, बरोबर आहे.
आणि मग का नाही होत, का नाही होत, मग त्याच्यात जर का असं लक्षात आलं एका पार्टनरला डायबिटीस आहे, मग तो मेल असू दे किंवा फिमेल असू दे, मग त्याला व्हिक्टीम बनवलं जातं आणि मग त्याच्यातून ह्या सगळ्या वादाला सुरू होती आणि मग सगळ्या लेवलवरती तो डायबिटीस आपल्याला अफेक्ट करायला सुरुवात करतो.
फिमेल असून अफेक्ट करायला सुरुवात होतो.
सो खूपच गंभीर समस्या आहे. आणि आजच्या कालावधीमध्ये म्हणजे फायनान्सेस आहेत, तुम्ही मला एकमेकांना वेळ देत नाही हे आहे, ॲडल्ट्री आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये सुद्धा हा कुठेतरी डायबिटीस आणि डिसऑर्डर येताना दिसत आहेत आणि तो न्यूनगंड दोन्ही लेवलवरती जाताना दिसतोय. कधी फॅमिली प्रेशरमुळं, कधी पिअर प्रेशरमुळं किंवा त्या स्वतःच्या व्यक्तिगत त्याची सेल्फ इस्टीम हार्म झाल्यामुळं लग्नावरती आणि वैवाहिक जीवनावरती परिणाम होताना दिसतोय. बऱ्याच ठिकाणी फिजिकल इंटिमसी लॅक असल्यामुळं कोल्ड मॅरेज, म्हणजे नुसती नावाला लग्न म्हणून राहत आहेत पण हां पण मनाने किंवा जसं शरीराने ते एकत्र राहतात, मनाने त्यांचा डिव्होर्स कधी कधी झालेला आहे किंवा जस्ट त्या कोल्ड मॅरेजमध्ये ते पुढं राहतात आणि ही संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि त्यामुळं खूप गंभीरतेनं घेण्याचा हा विषय आहे असं मला वाटतं.
एका छताखाली राहतात फक्त. आत्ता तुम्ही म्हणजे असं सारखं नवीन लग्न झालं की लगेच मूल कधी होणार, पाळणं कधी हलणार याबद्दल प्रश्न विचारला जातात.
हो हो
पर्टिक्युलरली बायकांना ह्या गोष्टींचा सामना करावा लागतो.
राईट राईट
अर्थात हा खूप पर्सनल प्रश्न आहे, पण आपल्याकडे त्या बाबतीत कुठेच हेजिटेशन नाही आहे विचारण्याच्या बाबतीत.
हम्म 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 हम्म
पण जे डायबिटीज पेशंट्स आहेत किंवा एखाद्या कप कपलमध्ये एक जण जर असेल डायबिटिक, तर त्यांच्या फर्टिलिटीवर किंवा फॅमिली प्लॅनिंगवर ह्या डायबिटीजमुळे काही परिणाम होतो का?
हो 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 शंभर शंभर टक्के परिणाम होतो, कारण डायबिटीस हा फक्त एका ऑर्गनला हे करत नाही, तुमच्या सर्वांग किंवा सर्व ऑर्गन्सना तो कुठं ना कुठेतरी अफेक्ट करत असतो. डायबिटीसचं सगळ्यात महत्त्वाचं जे राहतं ते न्यूरोपॅथी, तुमच्या नसांना डॅमेज करणं किंवा व्हॅस्क्युलोपॅथी ज्याला म्हणतो, आपल्या धमन्यांमधून जे रक्तपुरवठा व्हायला पाहिजे तो कमी प्रमाणात होत असतो.
हम्म.
त्यामुळं प्रेग्नन्सी राहण्यामध्येच पर्टिक्युलरली दिक्कत राहते. जे एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट पाहिजे शरीरामध्ये, जर का स्त्रीला असेल तर तिच्यामध्ये हा प्रॉब्लेम राहतो. पुरुषांच्यामध्ये शुक्राणूंची संख्या कमी होणं किंवा प्रजननची ताकद कमी होणं, जे ज्याला आपण म्हणतो प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा जे लैंगिक ताठरता यायला पाहिजे किंवा जे आपल्याला सेक्स करण्यासाठी किंवा प्रजनन करण्यासाठी जी क्षमता पाहिजे ती कुठेतरी सेक्शुअल विकनेस आल्यामुळं आणि त्याच्यामध्ये हे लग्नाच्या सुरुवातीलाच जेव्हा प्रॉब्लेम्स होतात त्यावेळेला ॲक्च्युली हे डिस्कस करून, कम्युनिकेशन करून ते सॉल्व्ह होणं गरजेचं असतं.
हं. हं, हं. अगदी, अगदी.
पण बऱ्याच वेळेला हे अंडर the table किंवा ह्याच्याबद्दल कोण माहिती सांगत नाही, कारण त्याला काय वाटतं की मी जर का माझ्या मित्रांशी बोललो, मी जर काय केलं, सामाजिक दडपण तर नाही, तुझ्यामध्येच काहीतरी कमतरता असेल, एक तो टॅबू म्हणून.
सामाजिक दडपण, कसं बोलायचं? हां, बरोबर.
आणि मोस्ट ऑफ the time या वेळेला काय होतं की मग तो माणूस कुठल्या ना कुठल्या तरी दिशेला भडकायला लागतो, त्याला शॉर्ट टर्म सोल्युशन्स तिथं हुडकायचा प्रयत्न करतो, पार्टनरला तो त्या केसमध्ये विश्वासात घेत नाही दोन्ही बाजूमध्ये.
हं, हं.
आणि मग तो फिजिकल लेवलवरून हळूहळू तुमच्या इमोशनल लेवलवरती यायला लागतं. फिजिकल इंटिमसी कमी झाली की मग, आणि कसं असतं, हे फिलिंग कसं असतं की मी बाबा माझ्या मित्रांबरोबर चाललोय, कुठं ट्रेकिंगला चाललोय, बाहेर चाललोय आणि माझे मित्र पट पळत पळत पुढे निघून गेले आणि मी एकटाच मागं राहिलो आणि मला सपोर्ट करायला कोण नाही, तर त्यावेळेला आपल्या मनात जे फिलिंग येतं ना, असं एव्हरीडे फिलिंग त्या एका पार्टनरला त्याच्यामध्ये येऊ शकतं.
हं.
आणि त्यात जर का दुसऱ्या पार्टनरनी मला त्या पद्धतीनं सपोर्ट नाही दिला किंवा त्या पद्धतीचं कम्युनिकेशन नाही आलं, त्याच्यावरनं मला जर का टोमणे दररोज मिळायला लागले तर मग ॲटोमॅटिकली काय होते, तुमच्या मनाची दरी अजूनही वाढायला लागते.
बरोबर. बरोबर.
सो ह्याच्यामध्ये सपोर्ट करणं, केअर घेणं, पार्टनरला समजून घेणं, त्याचा डायबिटीस किंवा हे आलंय तर एखादा चॅलेंज म्हणून स्वीकारणं आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठी दोघांनी मार्ग काढणं हे फार आवश्यक असतं. पण आजच्या कालावधीमध्ये एवढा पेशन्स लोकांच्याकडं नाही आहे, तेवढ्या पद्धतीनं समजून घेण्याची ताकद त्यात दिसत नाही आणि त्याचा तुमच्या वैवाहिक जीवनावरती परिणाम व्हायला लागतो.
बरोबर.
पिअर प्रेशर असल्यामुळं घरातल्या लोकांच्याकडं, म्हणजे मी किती कितीतरी कपल्समध्ये असं बघितलं की डायबिटीसला मॅनेज करण्याच्या ऐवजी किंवा डायबिटीस कंट्रोल करून, ॲक्च्युली तुम्ही डायबिटीस कंट्रोल केला तर प्रेग्नन्सी राहू शकते, चांगली प्रेग्नन्सी पण होऊ शकते. कित्येक म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे की प्री डायबिटिक किंवा डायबिटिक अवस्थेतल्या यांच्या लेडीचं चांगलं हे झालेलं आहे आणि एक दोन एक नाही दोन दोन वेळेला प्रेग्नन्सी त्यांची सक्सेसफुल झाली.
हं.
आणि आम्ही असं पण बघितलेलं आहे की मेल मेल पार्टनरला डायबिटीस आहे पण डिफिशियन्सी ह्याच्यामध्ये दाखवले, तीन तीन लग्न करण्यात आलेले आहेत.
हं, हं.
एक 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 पहिल्या बायकोला सोडलं, दुसऱ्या बायकोला सोडलं आणि नंतर लक्षात आलेलं आहे की बाबा नवऱ्यामध्ये हा आणि ते विशेष सायकल, तोपर्यंत तीन ते चार लाईफ तुम्ही खराब केलेले असतात.
बापरे! हं.
सो एवढं सगळं करण्यापेक्षा तुम्ही जर का थोडंसं त्याच्यामध्ये समजून घेतलं, काउन्सिलिंग करून घेतलं आणि त्या ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला.
काउन्सिलिंगला किंवा good communication with your partner. हं.
बरेचसारखे लोक डायबिटीसला काय करतात वैवाहिक जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मी गोळ्या आणि औषधच घेत राहिलो तर तुम्ही काय केलं ते आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट केल्यासारखं. का आपण डायबिटिक रिव्हर्सल करायला सांगतो, का तुमचं गोळ्या, तर ओव्हरऑल लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे, तर तुमचं ते वैवाहिक जीवन किंवा ते अजूनही चांगलं सौख्यकारक किंवा चांगलं होणार आहे.
ओके.
अदरवाईज ते फक्त त्या डायबिटिक पेशंटच्या फिजिकल, मेंटल किंवा इमोशनल लेवलला एफेक्ट करत नाही. वैवाहिक जीवनात दोन जीव आहेत आणि नुसतं विवाह हा दोन व्यक्तींचा नसतो, दोन फॅमिलीचा हे असतो.
बरोबर.
त्यामुळं याच्यामध्ये खूप सारे लोक, म्हणजे इकडं सासू सासरे आले, तिकडं आई वडील आले, भाऊ बहीण आले, नंतर तुमचे जेव्हा सन डॉटर येतात त्यावेळेस सुद्धा हा विषय पुढे जाऊन गंभीर रूप धारण करू शकतो की माझ्या वडिलांना असं आहे, माझ्या आईला.
बरोबर.
आणि कुणालाच प्राऊड फिलिंग नसतं ना की मला डायबिटीस आहे.
हम्म.
कोण असं छाती बघून नाही सांगत की हा I am a diabetic, I am diabetic. आणि कुणाला सारखं पॅम्परिंग किंवा सारखं टॉन्टिंग पण नाही आवडत, आणि ते पण आपल्या जवळच्या व्यक्तींकडनं. तर ते ते पण कुठेतरी आपण अवॉइड करणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये हा प्रकार होतो, पहिल्यांदा खूप लोक खुशी खुशीनं घेतात, पण मला वीस वर्ष मला सफर व्हायचं आहे आणि माझ्याबरोबर माझा पार्टनर पण सफर होणार आहे, हे त्या डायबेटिक पेशंटच्या सेल्फ एस्टीमला कुठंतरी धक्का पोहोचवतं.
पोसायचं असेल हा. हम्म. ॲक्च्युली मी तिथेच येत होते की तुम्ही आत्ता सांगितलं की सेक्शुअल लाईफवर परिणाम होतो आणि सेक्शुअल प्रोसेस जी आहे ही टू वे प्रोसेस आहे.
आणि हां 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 हो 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 right right
okay, so दोघां दोघांची कन्सेंट असल्याशिवाय आपण त्यात पुढे जाऊ शकत नाही.
हो हो हो
पण जर एकाला डायबिटीजमुळे जर लॅग बिहाइंड वाटत असेल तर त्यांच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो का किंवा त्यांच्या सेल्फ इस्टीमला धक्का पोचतो का?
लॅग बिहाइंड वाटत असेल हंड्रेड पर्सेंट पोचणार ना, हंड्रेड पर्सेंट की मी माझ्या पार्टनर किंवा it's a same feeling like I am lagging behind.
हां,
म्हणजे पहिलं जे फिलिंग येतं, पहिलं जे येतं ते बाबा म्हणजे मी कधी कधी उपहासाने म्हण म्हण म्हणतोय, पण ॲक्च्युली सिरियस विषय आहे.
बरोबर.
माझी बायको मला सोडून तर जाणार नाही ना, माझा नवरा मला सोडून तर जाणार नाही ना, मी म्हातारा झालो का? आणि स्त्रियांच्यामध्ये तर बेसिक प्रॉब्लेम काय होतो, त्यांना हे बोलायचं कुठं हाच प्रश्न.
हम्म.
म्हणजे पुरुषांना पण ह्या बोलण्यात कमीपणा वाटतो आणि आपल्या ह्याच्यात तर एवढा मोठा टॅबू आहे, स्त्रियांना तर त्याच्यापेक्षा जास्त कमीपणा. आणि बऱ्याच वेळा काय होतं की लोकांनी, मी बरंच इंटरनेटवरती पण बघितलं ना, तर डायबिटीज म्हणजे फक्त पुरुषांनाच अफेक्ट करतो, त्यांचंच फक्त सेक्शुअल लाईफ होतं, बऱ्याचसारखे सोल्युशन्स पण दिले गेले.
खरंच खरंच. किंवा पुरुष सेंट्रिकच त्यावर सोल्युशन्स पण दिले गेले आहेत आतापर्यंत जर आपण पाहिलं तर.
तर ॲक्च्युली लेडीजमध्ये तर हा प्रॉब्लेम जास्त आहे, कारण हार्मोन्स दोघांच्यामध्ये पण आहेत. बऱ्याच वेळा स्त्रियांना ना हे एक टॅबू वाटतो किंवा ते एक इरिटॅबिलिटी राहते. म्हणजे कसं आहे की तसंही बघायला गेलं तर पुरुषा पुरुषांच्यामध्येच हा प्रॉब्लेम तर त्यांनाच एक न्यूनगंड असतो, आणि आपल्याकडे तर बऱ्याच काही गोष्टी पुरुष सेंट्रिक आहेत, म्हणजे किंवा मेल सेंट्रिक ह्याच्यामध्ये येतात. आणि बऱ्याच वेळा काय वाटतं की डायबिटीज झाला आहे तर तो फक्त मेललाच अफेक्ट करणार आहे, whether is physical emotional level मेलमध्ये consider केली जात नाही.
बरोबर.
ऑल्दो डायबिटीस असा डिफरन्शिएट करत नाही, जेंडरचा डिफरन्स आपण तयार केला आहे, तो स्त्री आहे का पुरुष आहे का हे, तो डायबिटीज डिफरन्शिएट करत नाही.
बरोबर.
फिजिकल आणि इमोशनल डॅमेज दोन्ही लेवलवरती होत असतो.
बरोबर.
सो स्त्रियांच्यामध्ये तर त्याच्या पुढची कडी होती की त्यांच्यात फिजिकल आले ते तर त्यांना बोलता येत नाही, ते दाखवता येत नाही. जसं पुरुषांच्यामध्ये सेक्शुअल विकनेस आल्यामुळे प्रॉब्लेम्स होतात, तसं स्त्रीच्यामध्ये पण तिचं मंथली सायकल डिस्टर्ब होणं, ते प्रोजेस्टरॉन इस्ट्रोजन हार्मोन्सवर खाली होणं, व्हजायनल ड्रायनेस, त्यामुळं पेनफुल सेक्स आणि नकोशा वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी, Mood swings mood swings त्याच्यामुळे पुढे जाऊन पुढे व्हायला लागतात.
किंवा मूड swings. हम्म.
आणि मूड स्विंग होण्याचं महत्त्वाचं कारण काय असतं की डायबिटीसमुळे उत्साहाची कमतरता असते. त्यामुळे जे काम मी पहिल्यांदा सहज करू शकते किंवा माझ्याबरोबरचे इतर माझ्या मैत्रिणी, माझ्या फ्रेंड्स ज्या काम सहज करू शकतायत, स्वयंपाक करणं असेल, रेग्युलर मुलाचा डबा भरणं असेल, त्याला शाळेत सोडणं असेल, ही कामं करण्यामध्ये लॅगिंग वाटायला लागतं.
शंभर टक्के.
म्हणजे कामाचा म्हणजे पर्टिक्युलर लेडीची कंप्लेंट काय असते की बाबा मला उत्साह वाटत नाही इथंपर्यंत ठीक आहे, मला झोपा वाटते, माझ्या कामाचा उराकाच होत नाही, उरकतच नाही आहे मला काम, माझा दिवस खूप म्हणजे असं वाटतं की घड्याळ खूप फास्ट चाललेलं आहे आणि मी अजूनही स्लो डाऊन आहे, मी अजूनही स्लो डाऊन आहे.
बरोबर.
सो ह्याच्यामुळं त्या स्त्रीमध्ये इरिटॅबिलिटी वाढते आणि मोस्ट ऑफ the time अशा वेळेला काय होतं, इरिटॅबिलिटी वाढली की हक्काचा माणूस म्हणजे आपला स्पाऊस असतो.
खरंय.
बऱ्याच वेळा तो राग मुलांवरती निघतो किंवा मग नवऱ्यावरती निघतो आणि या दोन्ही गोष्टी जवळच्या असल्यामुळं नवऱ्यावरती बोललेलं त्याच्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना किंवा इतरांना आवडत नाही, आणि नवऱ्याला तर बिलकुलच आवडत नाही.
नाही.
आणि मुलांच्यावरती हे केलं तरी ही व्यक्ती सारखी चिडचिडच करते, ही व्यक्ती अशी का झालेली आहे.
किंवा असंही होतं ना की सगळं एक्झॅक्टली, हां.
Rather than understanding that irritability आणि त्याच्या इरिटॅबिलिटी मागचा वाय समजून घ्यायच्याऐवजी त्याच व्यक्तीला गुन्हेगार ठरवलं जातं, त्याच व्यक्तीला दोषी ठरवलं जातं, तो व्यक्ती अजूनही पुन्हा डिप्रेशनमध्ये जातो.
एक्झॅक्टली. म्हणजे असं होतं की अरे सगळी तर सुख आहे तिच्याजवळ, मग तरी का चिडचिड करतीये?
हां हां हिला काय कमी आहे, या व्यक्तीला काय कमी आहे, आणि या व्यक्तीला मग किंमत नाही आहे, या व्यक्तीला मग व्हॅल्यू नाही आहे, आणि मग त्याच्यातनं ते विशियस सायकल सुरू होतं आणि तो डायबेटिक व्यक्ती या सगळ्या गोष्टींपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो, तो लोनली व्हायचा प्रयत्न करतो आणि मग ते डिप्रेशन जे आहे ते परत त्याला कॉर्टिसॉल लेवल वाढवून त्याच्या sugar लेवल वाढवायला कारणीभूत ठरतं.
हां, असं होतं. बरोबर. हं.
आणि मग हे कसं होतं की तुमच्यामध्ये परत एक पद्धतीचं ते कोल्ड वॉर, म्हणजे मी मी इनकॅपेबल आहे का, माझ्यामध्ये कपॅसिटीज नाही का, आणि ते प्रूव्ह हां सेल्फ सेल्फ डाऊट.
सेल्फ डाऊट.
मग त्याच्यात तिथं पण त्या लेडीजची पण सेल्फ इस्टीम कुठेतरी हे होते. तर वैवाहिक जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय असतो की तुमच्यामध्ये तो सेल्फ इस्टीम तुम्ही स्वतःचा पण मेंटेन केला पाहिजे, स्वतःचं स्वतःवर प्रेम पाहिजे, तर तुम्ही ते इतरांना देऊ शकणार आहे.
जपणं गरजेचं आहे.
हा सेल्फ इस्टीमलाच धक्का पोचल्यामुळं ओव्हरऑल लग्नाची किंवा जी एक जी व्याख्या ज्याच्यासाठी आपण लग्न करतो ते एकमेकांना आनंद देण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात आनंद ग्रो करण्यासाठी, अनफॉर्च्युनेटली डायबिटीसमुळे या गोष्टीलाच मेजर तडा जाण्याची शक्यता असते, त्यामुळं ते लाईफ अपार्ट होऊन जातात आणि त्याचा वैवाहिक जीवनावरती खूप जबरदस्त परिणाम होतो.
बरोबर.
आणि आम्ही बघितलेला आहे कितीतरी कपल्सच्या बाबतीमध्ये, म्हणजे दोन्ही साईडचे एक्झाम्पल, मगाशी तर मी सांगितलं की लग्न ठरलं आणि त्यानंतर एक दुसरं एक्स्ट्रीम एक्झाम्पल असं बघितलेलं आहे की तुम्ही अगोदर हे सांगितलं नाही, तुम्हाला अगोदरपासूनच असणार.
हो. फसवणूक केली.
म्हणजे मला आपल्या इकडच्या नांदेडचेच एक नांदेड बीडच्या साईडचेच एक केस आठवते की त्या मुलीला डायबिटीज डिटेक्ट झाला होता लग्नानंतर एक ते दीड वर्षानंतर, आणि सेम असंच त्याच्या सासू सासऱ्यांनी वगैरे घरातल्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि ते म्हणले की नाही तुम्हाला आता हे करायचं, म्हणजे अबँडन करायचं की नाही होत, तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होतं, हिला अगोदरपासून असणार आहे, तुम्ही ही मुलगी आमच्या गळ्यात मारली.
हं. बापरे!
आणि म्हणजे वन ऑफ the म्हणजे जेव्हा ही स्टोरी मला कुणाकडनं कळली तर तिच्या नवऱ्याकडून, तर मी म्हणलं नवऱ्याला की तुम्ही मग आत्ता कसे काय एकत्र, तर जेव्हा ते माझ्याकडे आले होते त्यावेळी तिला त्या मुलीला जेव्हा diabetes type one diabetes detect झाला होता आणि टाईप वन डायबिटीसमध्ये तर प्रेग्नन्सी आणि या सगळ्या अवघड गोष्टी असतात.
हं. बरं. हो.
जेव्हा माझ्याकडे ते कपल आलं तर तीन वर्षाची छान मुलगी होती त्यांच्याकडे. मी म्हणलं आत्ता काय परिस्थिती आहे, तर त्या नवऱ्याने जे मला उत्तर दिलं की नवरा म्हणला की मी हा विचार केला जेव्हा मी लग्न करून आलो होतो त्यावेळी मी तिच्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी मी घेतली होती, आज जर का मी या व्यक्तीला अबँडन केलं तर या व्यक्तीला कोणच नाही स्वीकारणार आणि तो माझ्या दृष्टीने हे चालत नाही. तर तो व्यक्ती किंवा तो तिचा जो नवरा आपल्या फॅमिलीच्या अगेन्स्ट स्टँड झाला. तो म्हणला नाही मी माझ्या बायकोला सपोर्ट करणार, जी जशी आहे तशा पद्धतीने हे करणार.
बरं.
आणि लिटरली तो म्हणला सर माझ्या अकाउंटवर फक्त पाच हजार रुपये होते आणि मी आमच्या अंगाच्या कपड्यानिशी मी माझ्या स्वतःच्या घरातनं बाहेर पडलो होतो विरोध करून किंवा घरात मला ही गोष्ट पटत नाही आहे, आणि त्यानं त्या बायकोला सपोर्ट केला आणि आज त्यांना छान गोंडस मुलगा आहे, त्यांचा डायबिटीस चांगल्या पद्धतीनं कंट्रोलमध्ये आलेला आहे, त्यांचं हे कमी झालेलं आहे आणि दोघं पण एक हॅपी कपल म्हणून हे करतात.
घरातल्यांना विरोध करून.
तर ही अशी पण एक साईड त्याच्यामध्ये बघता येते, म्हणजे एक्स्ट्रीम एक्झाम्पल्स मी याच्यामध्ये सांगितलं.
एक्झॅक्टली.
म्हणजे मी आत्ता विचारणारच होते की कधीतरी असा दुस समजा एका कपलमध्ये एका जोडीदाराला डायबिटीज आहे तर दुस त्याचा जो दुसरा आहे जोडीदार त्याला असे फिलिंग येतं का की आता हा डायबिटीज इनडायरेक्टली मलाही पोसायचा आहे?
हं, हं, हं. ओके.
असे असे उदाहरणं पाहिलेत का तुम्ही?
नाही येतात नाही, असतातच ते. आणि ते थोडंसं वैतागानी बऱ्याच वेळेला किंवा नाईन्टी नाईन पर्सेंट घेतलं जातं की काय हे तुमचं दुखणं आहे तुम्ही बघा, राईट. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आज चारामागे एक जेव्हा मी म्हणतोय ते एका फॅमिलीमध्ये राहतात लोकं, पण फॅमिलीचा दोघांना डायबिटीस असतो, दोघांना नसतो. म्हणजे सासू सासऱ्यांमध्ये पण कुणाला तरी एकाला असतो किंवा आई वडिलांपैकी इकडं कुणाला तरी असतो आणि त्या दोघांना.
हम्म.
तर त्या लेडीचा प्रॉब्लेम काय होतो की मी ह्यांच्यासाठी वेगळा आहार बनवायचा आहे, त्यांच्यासाठी वेगळा आहार बनवायचा आहे, सो मी नेमकं काय करू?
हम्म.
सो कुठंतरी एका व्यक्तीला त्यात वाटू शकतं की माझी फरफट होते का, मला ह्याच्यामध्ये ड्रॅग केलं जात आहे का, आणि ते माझ्यावर मी माझ्याच नशिबी का <laughs> हा प्रश्न येऊ शकतो ह्याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे एकमेकांचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे, इमोशनल सपोर्ट, physical support.
आणि हा फार महत्त्वाचा आहे. rather मी तर असं म्हणेन की एका पार्टनरला जर का डायबिटीस आहे तर दुसऱ्या पार्टनरला ती धोक्याची सूचना आहे, ती एक वॉर्निंग आहे, रेड फ्लॅग आहे तो.
काय इलॅबोरेट कराल यावर तुम्ही?
म्हणजे इलॅबरेट करण्यापेक्षा मी काय म्हणेन की तुम्ही एकाच एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो होताय, तुम्ही एकाच छताखाली राहताय, तुमचं आजूबाजूचे स्ट्रेसर्स किंवा ट्रिगर्स सेम आहेत, तुमचं फूड सेम आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
सो माझ्या पार्टनरला जर का डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईडसारखा आजार आहे तर तो त्याचा आजार नाही आहे, तो माझ्या फॅमिली, माझं घर आजारी व्हायला लागलेला आहे. सो ते जुन्या काळी एक म्हण होती की मुलगी शिकली ग घराचं हे झालं, स्त्री शिकली तर घर हे होतं. सो घरातला एक व्यक्ती डायबिटीस आणि तो पण करता पुरुष किंवा क स्त्री जर का डायबिटिक असेल तर ते घर फ्युचरमध्ये डायबिटिक व्हायला वेळ लागत नाही.
बर.
बरेच जण म्हणतील की डॉक्टर तुम्ही असं का म्हणताय किंवा, पण हे आम्ही बघितलेलं आहे की डायबिटीसमध्ये ते जे एन्व्हायरमेंट आहे ते एन्व्हायरमेंटला आपण पोसत राहिलो तर तुमच्या पिढीमध्ये तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तो लगेच दिसायला लागतो आणि तुमच्या पुढच्या पिढीला तो टेन इयर्स अर्ली त्यांच्या एजमध्ये दिसण्याची शक्यता असते. त्यामुळे बाकीच्या दृष्टीने तो रेड फ्लॅग आहे. त्यामुळं तुम्ही सपोर्ट करून किंवा त्या डायबेटिक व्यक्तीला मदत करून तुम्ही त्या व्यक्तीची मदत करत नाही, तुम्ही स्वतःची पण मदत करताय. सो तुम्ही त्याला एक चॅलेंज म्हणून जर का स्वीकारला आणि त्याच्यावर आपण काम करायला सुरू केली तर मला वाटतं की ह्याचं सोल्युशन मिळू शकतं आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये मग फार मोठं वादळ त्याच्यामुळं येत नाही.
म्हणजे मी आता येतच होते ह्या पॉइंटकडे की संवाद कसा असणं अपेक्षित आहे ह्या दोघा दोघांमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आता तुम्ही सांगितले की बरेचसे वादळ पण येऊ शकतात, कोणी सांभाळून पण घेतं, पण संवादाला किती महत्व आहे?
हो हो हो. सगळ्यात पहिल्यांदा मला नेमकं काय होतं याच्याबद्दल एज्युकेशन दोघांनी पण घेतलं पाहिजे की बाबा डायबिटीज झाला म्हणजे मी फक्त गोळ्या घेतोय, औषध घेतोय आणि मी माझ्या पार्टनरला फक्त सकाळ दुपार संध्याकाळ insuline त्याचा डबा आणून दिला, गोळ्या औषध आणून हे घे, ही केअर नाही आहे.
हम्म. हम्म.
हे फक्त काय केलं तुम्ही, ते संसाधन उपलब्ध करून दिलेलं आहे, ते एक मटेरियल ते उपलब्ध करून दिलेलं आहे. पण नेमकं का डायबिटीज झाला असावा, कुठलं एन्व्हायरमेंट ह्याच्यामध्ये आलेलं आहे, किचनमध्ये नेमकं कुठं कुठं बदल करायला पाहिजे, ह्याचे जे काउन्सिलिंग आहे, हां, तर हे जे आहेत ना हे पार्टसुद्धा दोघांनी समजून घेणं गरजेचं आहे.
कशी काळजी घेणं अपेक्षित आहे?
की नुसतं मी फक्त म्हणलं की तू तुझा आजार बघ, मी माझं माझं बघते आणि मी घर सांभाळते, तू हे कर, तशा पद्धतीनं नाही चालणार.
बरोबर आहे.
सो तुम्हाला कुठंतरी डायबिटीसकडे बघण्याचा किंवा त्याचा जो अप्रोच आहे हा एज्युकेटिव्ह अप्रोच घेतला पाहिजे.
हं, हं.
जसं आपण आपल्या लहान मुलाला ग्रो करतो त्यावेळी दोघांनी पण त्याच्यात मदत असणं गरजेचं आहे, राईट? तर डायबिटीसला सुद्धा तुम्हाला जेव्हा हे करायला लागते त्यावेळी ही त्याची एकट्याची समस्या नाही आहे, ही आपली समस्या आहे.
बरोबर.
लग्न केलं त्यावेळी मी कायम प्रश्न विचारतो की लग्न केलं दोघं वेगवेगळे आला होता का?
बरोबर.
म्हणजे तुमचं तुमच्या घरी लग्न झालं होतं आणि तुमचं तुमच्या माहेरी लग्न झालं होतं, तुम्ही सात फेरे वेगवेगळे घेतले होते का? तुम्ही सात फेरे एकत्रच घेतले होते. सो माझ्या लाईफमध्ये डायबिटीस जर का आलेला आहे तर तो केवळ माझ्या बायकोचा किंवा माझा नाही, तो आपला प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला दोघांना मिळून सामोरं जायचं आहे.
बरोबर.
हा अप्रोच घेऊन जर का डायबिटीसकडे आपण बघायला सुरुवात केली तर मग ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा एक चांगला मार्ग आपल्याला मिळू शकतो. इनफॅक्ट तुम्ही जर का खऱ्या अर्थाने डायबेटिकवर मात करू शकलात या पद्धतीनं तर तुमच्या नात्यामधला बंध अजूनही चांगला होतो, तुमचा रिस्पेक्ट अजूनही चांगला वाढतो.
क्या बात है!
So take this as opportunity. मी कपल्सना कायम सांगतो आणि आपण इनफॅक्ट डायबिटीज फ्री फॉरवर्डच्या ट्रीटमेंटमध्ये पण आपण याचा उल्लेख करतो की डे वनपासून मी सांगत असतो की तुम्ही तुमच्या स्पाऊसला इन्व्हॉल्व करा. इव्हन रेसिडेन्शियल इव्हेंटला पण मी सांगतो एकटे एकटे येऊ नका, you are missing some opportunity, तुम्ही तुमच्या पार्टनरला पण घेऊन या, कारण गाडीचे दोन्ही पहिये चांगले चालले तर गाडी एकदम छान तुमची पळायला लागेल, राईट?
बरोबर. हं. बरोबर.
आणि तुमचं काम ह्याच्यामध्ये सोपं होणार आहे. So consider this as a opportunity, consider this as a challenge आणि दोघांनी मिळून ह्याला एक टीम म्हणून जर का काम करायला सुरुवात केली तर खूप चांगलं होऊ शकतं आणि वैवाहिक जीवन तुमचं अजूनही सुखकारक तुम्ही बनवू शकता.
अगदी, अगदी बरोबर. महत्त्वाचे मुद्दे. अ, अजून एक असं जनरली पाहिलं जातं किंवा अ, अ, बरेचसे पॅरेंट्स, सॉरी पॅरेंट्स नाही म्हणता येणार, कपल्स असं काउन्सिलिंग करायला जातात की मला डायबिटीज आहे तर मा आता आम्ही जर चान्स घेणार असू किंवा प्रेग्नन्सीचा विचार करणार असू तर आमच्या मुलांना पण डायबिटीज होईल का?
हम्म, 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 हम्म. नाही, तर दोन दोन भाग आहेत त्याच्यात.
तर
म्हणजे थोडं मी मध्ये इंटरप्ट करतोय की काउन्सिलिंगसाठी जे आमच्याकडे येतात तर ते मुलगा होईल का मुलगी होईल का हा प्रश्न नसतो त्यांचा. पहिला होईल म्हणजे त्याला डायबिटीस होईल का नंतर येतो प्रश्न.
आधी बाळ होईल का हा प्रश्न येतो.
हा, आमची प्रेग्नन्सी, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की, आणि हे खरंच फॅक्ट आहे की डायबिटीस आणि जर का अनकंट्रोल sugar असेल तर प्रेग्नन्सी राहण्यामध्ये पण अडथळा आहे आणि राहिली तर ती कॅरी करण्यामध्ये.
ओके. हं, हं.
It's not joke. म्हणजे डायबिटिक पेशंट्सला नऊ महिन्यापर्यंत प्रेग्नन्सी राहणं, कारण मल्टिपल ॲबॉर्शन होण्याची शक्यता असते, स्टील बर्थचा त्याच्यामध्ये चान्स असतो, तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात हे होतात.
बर.
आणि मी कितीतरी ठिकाणी असं बघितलेलं आहे की प्रेग्नन्सी राहती पण ती टिकत नाही किंवा multiple I V F failures होतात. तर ह्याच्यामध्ये कुठंतरी त्यांना काउन्सिलिंग आणि हे करणं गरजेचं आहे की बाबा तुझं ओव्हरऑल शरीर चांगलं करणं गरजेचं आहे.
बर.
जसं मी कायम डायबेटिक पेशंट्स, कुठली डायबेटिक मदर जिला तर त्यांना म्हणून तुम्ही घाई करू नका, तुम्ही लगेच इमिजिएटली फक्त शुगर कंट्रोल आली. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी काय बघितलं, एम काय असतं, एच बी वन सी सहाच्या खाली आणा, मग तुमचा I V F करू आणि हे झालो. It's not like that. म्हणजे तुमचं जे शरीर आहे ना ओव्हरऑल, डायबिटीसनं तुमचं शरीर हे केलेलं आहे, म्हणजे काय तुमच्या जमिनीचा पोत खराब आहे.
बरोबर आहे.
जमिनीचा पोत तुम्ही सुधरवा आणि मग त्याच्यामध्ये बी टाका. तुम्ही जमिनीचा पोत नाही सुधरवला आणि तुम्ही काय म्हणायला लागले मी अमेरिकेतनं एक चांगलं बी आणलंय आणि त्याच्यामध्ये टाकतो आणि मग नंतर तुम्ही म्हणता का उगवत नाहीये.
अरे त्या बीमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, त्या सीडमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, ती ओव्हरऑल जमीन आहे ना ती खराब झालेली आहे.
बरोबर.
सो जर का तुम्ही डायबेटिक पेरेंट आहात तुम्ही, तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ओव्हरऑल माझं शरीर चांगलं कसं होईल, मी निरोगी कसा बनेल, आणि ते तुम्ही बघा. अल्टिमेटली तुम्हाला त्याच्यातनं होणारा गर्भ पण चांगला राहणार, तो टिकणार पण. अदरवाईज तुम्ही जोर जबरदस्ती करून, तुम्ही हे करून जर का खराब जमिनीमध्ये सीड टाकून त्यातनं झाड आलं, ते चांगलं येईल का?
नाही.
मग तुमचं मग बाळ रडकं का होतंय, त्याची इम्युनिटी का कमी आहे, त्याला मे बी डायबिटीस होणार नाही.
किंवा ती सायकल परत कंटिन्यू राहील ना,
हां, तुम्ही डायबिटीस कंट्रोल नाही केलेला, नॅचरल पद्धतीनं त्याच्यावर न करता तुम्हाला जर का प्रेग्नन्सी राहिली, राहणार पण प्रेग्नन्सी पण राहील, तुम्ही जोर जबरदस्ती करून त्यातनं जे बाळ जन्माल त्याला मे बी डायबिटीस नाही होणार. डायबिटीस तर खूप नंतरचा आहे, हां, त्याची इम्युनिटी कमी राहणार, मग तुम्हाला ते इरिटेबल, रडकं चिडकं, सारखं रात्री तुम्हाला झोपू न देणारं, अशा पद्धतीचं सारखं आजारी पडणारं बाळ तुम्हाला हवं आहे का?
इतर डिफिशियन्सीज राहू शकतील.
त्याला थोडंसं अंतर्मुख करून आम्ही विचार करायला, तुम्ही घाई त्या केसमध्ये करू नका. तुम्ही डायबिटीसमुळं जो तुमच्या ओव्हरऑल शरीरावर डॅमेज झाला आहे तो कंट्रोलच्या पलीकडे जाऊन तुम्ही हेल्दी बना, ती जमीन तुमची सुपीक करा आणि मग तुम्ही चान्स घ्या. तर डायबिटिक पेशंटने असं बिलकुल वाटून घ्यायचं नाही की आम्हाला संपला आता आमचं हे होणार नाही, तर डेफिनेटली फर्टिलिटी राहू शकते. आई वडिलांकडून मुलाकडं, म्हणजे त्यांना आई वडिलांना तर चान्सेस थोडे जास्त आहेत किंवा ह्याच्यातले, पण जर का एन्व्हायरमेंट मी चांगलं ठेवलं आणि मी स्वतः पण निरोगी जर का राहिले प्रेग्नन्सीच्या वेळेला आणि प्रेग्नन्सी नंतर सुद्धा, आणि माझ्या घरातलं तर तुमच्या मुलाला व्हायची गरज नाही आहे.
बरोबर. नंतर देखील
So it's not a contagious disease. नवऱ्याकडून बायकोकडं, बायकोकडनं मुलांकडं असा नाही जात ह्याच्यातला.
असं नाही.
त्याचं कारण जे आहे ते तो एन्व्हायरमेंट नाही तुम्ही बदललं तर तो डायबिटीस तुमचा पुढे जाऊन प्रकट होऊ शकतो ह्याच्यातलं.
खूप महत्वाचे मुद्दे.
सो प्रेग्नन्सीमध्ये डायबिटीस झालं व्हायलाच पाहिजे, नाही गरजेचं.
आई गं. अ, बऱ्याचशा गोष्टी आत्ता क्लिअर झाल्या डॉक्टर, पण मला असं वाटतंय की ह्या विषयावर आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा नक्कीच चर्चा करायला लागणार आहे, कारण विषय तसा गंभीर आहे आणि तितकाच महत्त्वाचा सुद्धा आहे.
बोलायला लागणार आहे आपल्याला. <laughs> राईट राईट हो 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 हो.
सो आजच्या एपिसोडमध्ये मला असं वाटतंय की जोडीदारासोबत तुमचा संवाद सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्हाला कुठलाही न्यूनगंड ठेवू नका. काउन्सिलिंग गरज पडेल तर काउन्सिलिंग काउन्सिलर्सची मदत घ्या आणि इमोशनल सपोर्ट, फिजिकल सपोर्ट एकमेकांना द्या. डॉक्टर जसं म्हणाले आत्ता की कदाचित तुमच्या सहजीवनासाठी डायबिटीज ही एक अपॉर्च्युनिटी असू शकेल, तुम्हाला नेमकं सहजीवन कसं जगायचं हे पण कळेल. सो तुम्हाला ह्या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुढचा एपिसोड आपल्याला अजून वेगळ्या प्रश्नां प्रश्न घेऊन येणार आहोत आपण ह्याच संदर्भात, वैवाहिक जीवन आणि डायबिटीज. तर असे प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करायला विस विसरू नका, कारण ह्या चॅनलचा हेतू आहे आनंद पसरवणं, तर आपण ते सगळे मिळून करूया. Thank you so much.